लढत आहे आणि जरांगे पाटलाची मागणी एकच आहे की आम्ही मुळात कुणबी आहोत आणि म्हणून आमचं जे तुम्ही 70 वर्षापासून आरक्षण घातलेलं आहे ते आरक्षण देण्याकरिता आणि ही गरजवंताची
जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे, एकच निशाण.
लढत आहे आणि जरांगे पाटलाची मागणी एकच आहे की आम्ही मुळात कुणबी आहोत आणि म्हणून आमचं जे तुम्ही 70 वर्षापासून आरक्षण घातलेलं आहे ते आरक्षण देण्याकरिता आणि ही गरजवंताची लढा गेल्या 13 महिन्यापासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील लढत आहेत. तरी हे फडणवीस महायुतीचं सरकार जाणून बुजून मराठ्यांना टार्गेट करीत आहेत. तरी येणाऱ्या विधानसभेच्या अगोदर या सरकारनं मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं तर हा समाज त्याला डोक्यावर घेऊन नाचल, नाहीतर याचा सुपडा साफ केल्याशिवाय हा मराठा थांबणार नाही. हा निर्वाणीचा विषय.
अंतरवाली सराटी येथे मनोजदादा जरांगेचं उपोषण चालू आहे आणि त्याच समर्थनात मालेगाव येथे आमचे 4 बंधू अमर उपोषणासाठी बसलेले आहेत. आणि या जर उपोषणाची दखल नाही घेतली सरकारनं तर गावोगावी आमरण उपोषण होतील, याचा जबाबदार सरकार राहील. आणि देवेंद्र फडणवीसला एकच सांगणं आहे की लवकरात लवकर आमचं आरक्षण देऊन आमच्या मनोजदादा जरांगेला उपोषणातून मुक्त करावं, नाहीतर याचे परिणाम सर्वात जास्त भोगावे लागतील.